नमस्कार मंडळी, इथं आपण आज पाऊस पडतोय भरपूर आणि आपण आता चिंबोऱ्यांना चाललो आहे. आपल्या इकडं भरपूर पाऊस झाला आहे आणि चढणीच्या चिंबोऱ्या पकडण्यासाठी आपण चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. पहिल्याच नवीनच यावर्षी मे महिन्यात आपल्याला चढणीच्या चिंबोऱ्या भेटतात. पहिल्यांदाच माझ्या एवढ्या वर्षामध्ये मी पहिल्यांदाच बघतोय का मे महिन्यामध्ये चढणीच्या चिंबोऱ्या आणि चढणीचे मासे लागलेत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला तिकडेच जाऊन दाखवतो. तर चला बाय बाय. फायनली आपल्याला एक चिंबोरी भेटलेली आहे, मस्त मोठी आहे. तर बघा असा कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. ती पण भेटले आपल्याला, छोटी भेटले पण ठीक आहे, चालेल, हरकत नाही.
गाई आता आपली तिसरी चिंबोरी पण दिसली आहे. पप्पा पकडायला गेले आहेत ते बघा तिथं आहे चिंबोरी. अरे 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 हम्म. चिंबोरी भेटली आहे आता. हे बघा दोन दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. एकच दिवसात दोन होत्या. गाईज हे बघा मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत. तर गाईज आपल्याला हे बघा दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत मोठ्या मोठ्या साईजच्या. हे बघा अशा मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत.
तर मंडळी आपल्याला खूप मस्त चिंबोऱ्या भेटायला सुरुवात झाली, चांगल्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटायला लागल्यात. तर मंडळी कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, असंच मस्त मस्त तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहू. तर पुढे कंटिन्यू राहा. चला
गाईज आपल्याला अजून एक चिंबोरी भेटलेली आहे, खूप मोठी आहे ती बघा. आलेले आहेत घेऊन, बघू शकता आता किती मोठी. हे बघा किती मोठी चिंबोरी आहे
किती मोठी भेटले बघा, अजून एक. फायनली आपल्याला मस्त चिंबोऱ्या भेटायला लागलेत. मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, असंच तुम्हाला दाखवत राहू. तर चला
ही. बघा गाईज आपल्याला अजून एक चिंबोरी दिसलेली आहे, खूप मोठी आहे.
आता मी जातोय मंडळी इकडं पकडायला. दोन आहेत रे, दोन आहेत.
तर जाईत आहेत, दोन चिंबोऱ्या आहेत. ते बघा ते बघा ते बघा खूप मोठ्या आहेत पकडासाठी. ए पळाली पळाली, पकडत आहेत चिंबोरी, पण बघू भेटलेली आहे आपल्याला. दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, एक छोटी एक मोठी आहे, पण बिग साईज आहेत. बघा हे बघा मोठी आहे एक, एक छोटी आहे.
मंडळी इकडे मुठ्या दिसलेला आम्हाला, फायनली पहिलाच मुठ्या दिसलाय.
हा बघा, पहिल्या सीझनचा पहिलाच मुठ्या गवत घेऊन चालला होता, आम्हाला भेटलेला आहे.
गवत खातानी भेटला.
तर चला त्याला पण घेऊन जातो आपण. आणि मंडळी आपण आहे ना त्या बाजूला फिरायला बघत होतो, पण इकडे आहे ना भरपूर गवत आहे, त्यामुळं त्यामुळं आपल्याला काय आता इकडे जमणार नाही.
चालेल.
मंडळी तर आपलं इकडे भरपूर फिरून झालंय आणि चिंबोऱ्या पण बऱ्यापैकी भेटल्यात आपल्याला. तर अजून पुढे जायचा विचार करत होतो, पण भरपूर जास्त गवत दिसतं सगळीकडं आणि वंश पण पाठी आहे. वंश पाठी असल्यामुळं आपण आता त्याला काय कुठं घेऊन जात नाही जास्त गवतामध्ये, कारण आपल्याला सवय आहे, त्याचा पहिलाच टाईम आहे. नाही तर मी काय मी बिंदास कुठेही फिरतो, टेन्शन नाही. तर चला आपल्याला भरपूर चिंबोऱ्या भेटल्यात. तर मंडळी तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घरी जाऊन पण तुम्हाला मी दाखवेल चिंबोऱ्या किती भेटल्यात त्या, पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर वंशला वंश चिंबोऱ्या दाखव, पिशवी खोलून जरा इथे पण दाखव, घरी गेल्यावर पण आपण दाखवूच पिशवी खोलून. तर मंडळी हे बघा चिंबोऱ्या बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आणि मस्त एकदम चढणीच्या चिंबोऱ्या. मंडळी चढणीच्या चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या आहेत यावर्षी. आपण दरवर्षी काय आपलं फुकट जातच नाही, चिंबोऱ्या भरपूर भेटतात आपल्याला, त्याप्रमाणे यावर्षी पण आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मंडळी चला कंटिन्यू राहा, चला घरी जाऊन दाखवतो. तर मंडळी आपण चिंबोऱ्यांशी घरी आलो आहे आणि आता वंश या बाजूला चिंबोऱ्या घेऊन उभा आहे. तर वंश टपामध्ये पलटी करून दाखव आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात, किती मोठ्या भेटल्यात, काय कशा काय दाखव जरा व्यवस्थित पलटी कर.
आ,
तर मंडळी बघा चिंबोऱ्या थोड्याच भेटल्यात, पण मस्त एकदम साईज बघा चिंबोऱ्यांची, कसे मस्त साईज आहे. एक मुठ्या पण भेटला आपल्याला. यांचे दोघांचे भांडणं झालेत, हे बघा एकामेकाला सोडतच नाही, बहुतेक ओळख असेल त्यांची, भांडतात ती.
तो उलटा तरी जाऊ दे, उलटा.
मंडळी ही बघा बिग साईज, कसं मस्त साईजच्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. या बाजूला पण हे बघा
कपाल.
नर चिंबोरी आहे, बघा किती मस्त मोठी आहे. तर चला मंडळी बाय बाय.